राजाने शिवाजी राजाने राज्य केलं, त्यांनी हे गाव इनामा म्हणून दिलं. आता प्रथा आहे की वडिलांनी जन्म दिलेला असतो, ते निघून गेलेले असते, तर त्यांनी आपल्यासाठी काय कीर्त करून ठेवलं, ही कीर्त काढण्यासाठी नाव सांगतात.
हां. हं.
अहो भैरी भवानी देवीच्या नावाने
धर्म पावला हो, पावला हो, सोनेच्या वाणी.
झाला धर्म एवढा धर्म कोणी आहे वर्षा नरे देवा. राजाने शिवाजी राजाने राज्य केलं, त्यांनी हे गाव इनामा म्हणून दिलं. काय
बारा बत्तीस गाव खेडे इनाम दिले.
हे इनाम दिल्याच्यानंतर ते त्यांचे मावळे मराठी होते तानाजी, त्यांना तानाजीने तुंतुन घेऊन वेश घेतला होता गोंधळ्याचा.
गोंधळाचा.
गडावर गेले, गड सर केला काय, आणि नंतर शिवाजी महाराज प्रसन्न झाले.
हं.
त्यांनी सांगितलं तुला काय पाहिजे इनाम? ते त्यांनी सांगितलं माझ्या हातात जो काय शिक्का मी घेतलेला आहे हा संबेळ तुंतुण्याचा, तो शिक्का माझा जन्मभर राहिला पाहिजे माझ्या हातात, माझ्या वंश परंपरेला तो टिकला पाहिजे.
हं.
म्हणून त्यांनी बहात्तर खेडी ही इनाम दिली ह्या गोंधळासाठी, देवीच्या
हं.
उत्सवात आहे,
उत्सवासाठी.
उत्सवासाठी.
आता देवीचा उत्सव कधी असतो तर ज्यावेळी अश्विन महिना येतो, अश्विन शुद्ध पक्ष, आंबा बसले शिववासनी, ज्यावेळी घटस्थापना असती त्यावेळेला नऊ दिवस त्या देवीची आरती चालते.
हं.
आणि आरती चालल्याच्या नंतर आरती झाली, नऊ दिवस पूर्ण झाले, दहाव्या दिवसाचा दसरा झाला की ह्या देवीचा ती फिरतीला लागली, म्हणजे
हं.
उत्सव होतो,
आपल्या उत्सवाला लागली की प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रत्येकाला दर्शन देऊन ही संबेळ तुंतुण्याची चाल झाली, प्रथा चालू झाली, ती आतापर्यंत चालूच आहे.
प्रथा चालू झाली.
अशी प्रथा आहे, घटना आहे
घटना आहे.
हं.
देवाची.
आणि देवस्थान वगैरे?
ही कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भैरी भवानी.
कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भैरवण.
भैरी भवानी अंबाबाई दोन नाही, एकच, पण
एकच.
एकच आहे.
अवतार निरनिराळे घेतले म्हणून या देवींची नावं निरनिराळी आहे.
हं. हं.
देवी एकच, पण अवतार घेतल्यामुळं निरनिराळी नावं पडलेली.
त्यामध्ये म्हणजे आजोबांची वगैरे पंजोबांची नावं का घेतली जातात?
आता प्रथा आहे की वडिलांनी जन्म दिलेला असतो, ते निघून गेलेले असते, तर त्यांनी आपल्यासाठी काय कीर्त करून ठेवलं, ही कीर्त काढण्यासाठी नाव सांगतात.
हां. हं. हं.
म्हणजे वडिलांची एक आठवण झाली ह्या वेळेला, हे देव आपल्या दारी येणार त्यावेळी आपल्या वाडवडिलांची आठवण येते.
हां.
मध्यंतरी आपण आठवण त्यांची काढू शकत नाही, देवाच्या निमित्तानं त्यांची आठवण होते, म्हणजे तो एक उद्धार झाला वडिलांचा, त्याच्यासाठी ही प्रथा आहे.
हं. हं.
असं.
श्रीदेवी आई अंबाबाई नवचंडी दसरेवाले पूजा प्रमाण करून घे. खेळखाना यशवंतराज जागाय माझ्या सौभाग्याची नावदारांची कीर्तवानांची वर्षां झाल्या गाठी भेटी लाडक्या भक्तासाठी आई अंबाबाई. आयोपंता जोडा जन्मावर आखळली कुंकवाला यादी वर्षाचे दिवस आनंदाचे दागे सौभाग्याची आजा पूजा मान करून घे. वर्षाचे दिवस आनंदाचे दाखवून अर्धे परदेशात त्यांचा सांभाळ कर ग बाय भवानी. बाळागोपालांचा सांभाळ गुलाबाच्या फुलात कर. मनात येतो सिद्धीसने वर्षान आनंदाने भक्ताकडनं सेवा करून घे ग बाय भवानी. सावळ्या मा
अंबाबाई
बाईचा उदावा बोलावो येते भक्ताय जानाला जावा गयते
आई तुला ओले रे बोले गेयची भक्ते जानाला जावे गेयची
जावायला माझे आंबा ग बाई
जावा दे माझे वेगे गेवती
नवाय चेंडी ना दसा ओल्याचे
नावाचे गे ते गेल्याची
देवाय चालाले जोगा ओव्याला
जवाय चाले ने तुये गे गेला
अमयाबाई चारा
अंबाबाई चारा घाटीला
बाईना पावन डेरा गदिला
देवी पावणे द्याला गेलीला
भोळ्या भक्ताला वळा होतीला
भोळ्या बाकाला वरा घाटीला
भोळ्या भक्तांच्या जाग्या म्हणजे आईची वर्षान एका दाफ्याने
भोळ्या दासांच्या जाग्या घेमणी आईचे वर्षाने झाले उभ्याचे
देवाई चालाली भोवा वनिला
जवाय चाले भोवा गाजीला
अमयाबाईच्या रावतीला
अंबाबाईच्या रागाटीला
कोणबाय भरले सव्वा वशिला
कोणबाय वारा सवा घाटीले
वट्या भराले नारा ओलाला
वाटे वारे ले लाले गळाले
देवा तो भरारी बाला ओटाला
आंबे बारा बेबारे घेतले
बाराय वेगाना बाराना पिढा
बारा वेगे बारा घेतला
दुराय कर माझे माता गदेवी
दोरा कर माझे अंबा गे बाई
नवाय चेंडी ना दसा ओऱ्याचे
नावाचे गे काजेचे गेल्याची
देवाय चालाली जोगा गोव्याला
जवाय चाले ने गे गेला
अमयाबाईच्या रावतीला
अंबाबाईच्या रागाटीला
यासैले कर बाला होताला
यास दे के लावाळे घेतला
तुझा गे देवा स्वभाव घेते
तुझा घे देवे स्वाभागानीची
मैया स्वभागे मावा गये
माझ्या स्वभागेल वावा गाडीची
यासाय दे देवी नाना गयला
यास दे देवी नांदा गेला
अवतरे देवी नाना गयला
यास दे देवी नांदा गेला
अर्धे परदेशी राहना गयला
देव्याले परदेशी रामा गेला
मैया नोकरी चाका गरिला
देवी नोकरी टाकले गेमनी
त्यांच्या धंद्याने उद्योग केला,
त्यांच्या धंद्याने यावा गेला
आई बापाचा येवाला जोडा
आयोपानाचा यावला जोडा
जोडाय रागरे गेला हो मला.
मुकेला देवी जन्माने तुझी
बाय कर ग बाय भवानी, वर्षाचा दिवस आनंदाचा जाते बाई अंबाबाई. महाराज
अरे राम.
सांगा नाव रोज वाशी घे.
चहा बी घ्याल ना?
सांगा वडिलांचं नाव, पकिमा सांगा नाव.
शंकर पार्वती.
शंकर पार्वतीबाईंच्या नावाना
धर्म पावला हो नाचला हो पापला हो लेकेलाजी याकाला हो लोक्यालाजी नावाला हो बाईने येऊने गावात हो हे बांधून हो हे लावूनाजी माऊनाजी संसार केला हो रामानगे याचे हो येचे हो वाचे हो खासे हो घ्याचे हो केला हो जन्म झाला हो जाते हो दंडा लागे पायाला हो तो हांडा लागे राहायला हो गोबाला हो बाला लागे लेकालागे भेटायला लागे पाजायला हो कैलासा लागे मोठे हो हरे पटेजी जुवाकाटे हो पालाटे हो दाराची बाबा येगे घालून हो मोठा केला हो ते टाकून रे आगे मागाहू नाना नाना हो सांगेल कोणा हो बेल कोणा हो अरे दादाजी बाबाजी राजा लागे माझ्या लेका हो तुलाजी बांधून रे याऊन हो माऊन रे कहाऊन रे बाबाजी आले हो माझे लाड्याला हो पालावावे रागावे हो नाव लागे
नरा उदारामा एवढा धर्म पाप तसा धर्म कोणी आहे या प्रकाश लेखा नरा ठाव शंकर बाबाच्या नाव माझ्या पार्वती बाय दादा जन्माला एवढ्या धामणे गाव घर ठेवले बाय झाड ठेवले लाव भांड भांड कमा मरे मरे संसार बाबा कशाचा काय माझं लेकर होय माझ्या सुना गे मला नातू ना होय माझी दौलत खाय नाव आजांचं घे अशा कारण संसार नाही पुन्हा जन्म दम भरला या गोळा उठला त्याचा सुटला पाय हेच सुटला पाय उचकी लागली पारा जीवा घाबरा गोवा हाका माराया क्वाय माझ्या प्रकाश येर लेका भ्याता थोडं पाणी पाजाय जाऊ दे कैलास तान्या लेकाला मैया एवढा डोंगर गावल्या बाबांच्या रे गिरुवा मला धावत पाय आलं बाबांच्या दार अरे बाबा बाबा मला जन्माला वा लाला कार मोठा आता निघालो होता बाबा तुमच्या पाठीला वया बुद्धी नाना शानापणा सांगेल अक्कल बुद्ध्या शिकवेल जावो करता महाराज माझा शंकर एवढा बाबा लागले बोला हेवो नको माझ्या काय सांगू का घर ठेवलं या बाय झाड ठेवलं या भांड भांड कम्मा कार लेका पिका वर्षाची गांबा वर्षा नती देवा देव येईल दारा नाव सांगा गोंधळ आटो बाबाचा काय तुम्ही वैराची वा एवढा सांगून आपण गेले.
कैलास मस्त देवाच्या दार तुझा घ्यायला लागला.
विनाशाला हो त्या फुले लागी लागले हरी.
सुभाष माझ्या भावांच्या नावाने
धर्मदान पावला हो भावला हो तो माझ्या लागी नेत्याला हो नवत्याला नावाला हो वापना हो नात्याला हो नवत्याला हो माझे व्यवहारीला हो येऊने हो बंधे पणाजी भुके द्याला रे ताने दाला हो धर्म त्याला रावादेजी मांदनगे हवा हो आधी हवालाजी गालेला हो जायला गे वायाला हो अवाला हो दादालाजी बाबालाजी भेटायला रे या मोठेजी रे पोटेजी दुवा काटे हो पानाट हो दादाला हो दादा माझ्याजी लायका पुणे गे जोडेजी राहणारे हो प्रश्नाराजी प्रश्नाराजी ऐका कोणे हो माने हो वालाजी लातोला रे महानाला रे चालला हो बांधोला हो घेऊन हो दादा वाट्याला हो ओलोटीला हो कैलासाला हो बाबाला हो लाटलाजी त्या घराने जवाहाराने त्या गोहारीने त्या गोहारीनाजी धर्म उदारे पुया मैकबाला
दादा धराम पा एवढा उदार मान असा धर्म कोण्या दादा नर आठाव आपल्या दादाच्या नाव माझ्या सुभाष भाव अडीच वर्ष पाना पाच वर्ष खेळवाय आलं बारा वर्षा आपल्या उमेदवार उमेदवारीला याव काय केलं बल्ल्या अन्न दिलं भोगे पाणी दिलं तारे वाटत जाता धर्मा आले वते सोडा माझा सुभाष एवढा सर्वाला हवा म्हणून आवडला द्या काल माझ्या राहतात पाय लागला आमचा डोलं लागलं फिरवा दादा बोलवा माझ्या लाडक्या दाद माझ्या प्रकाश भाव येल दादा बेटा दादा गार मैया आपल्या डोंगर गाले बंधुरायाच्या जीवा मला धावत आलं दादाच्या नाव अरे दादा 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 निघाला काय दादा तुझे माझे याचा वाटारा काय नागा वाणे डोला वाघा वाणे मोरकाय दादा निघालाय का मला सांगा बर का तव दादा र बुवा काय सांगू दादा आलं हरीच्या माय तिथं कोणाचं चाल मला धरून मान आलं स्वर्गाला द्या एवढा विलास माझा रामा तार रामा पराम पंचे सोडून आपण गेले कैला मस्त देवाच्या मान तुझा गेला मुला नांदच्या घाट आई मोतीच्या मान भैर भावाच्या दुवान राघव बहिणाच्या जोडी राजकारा सर्व पुया.
चुलत्याचा महादेव.
अहो महादेव माझ्या रायांच्या नावाने दादा उदार मान याचा धर्म पा एवढा धर्म कोण्या लाडक्या पुतण्याना टाव आपल्या तात्याच्या नाव तात्या तार बावडा दादा जन्माला याव काय केलं बल्ल्या अन्न दिलं भोगे पाणी दिलं तारे वाटत जाता धर्मा आले वते सोडा उकली लावली मैया माझा महादेव एवढा सर्वाला हवा म्हणू आवडला द्या काल मजाना चार पाय लागलं आमच्या
धर्मदान पावला हो मांडेला हो पावला हो नेत्यालाजी नवत्याला हो त्याला हवाला हो वागून हो येऊन गे नेपन हो भुके द्याला रे ताने द्याला गे धर्म त्याला हो स्वरावरीले माने गाला हो वावाई हवा हवाई वल्हाड्या वाला हो त्या चालेला हो जायला डोळे लागलं फिरवा, कृती लागली चाला, जीव घाबरा घोळ, दादा झाला आपला, यावं तात्या भेटा, पुतण्या यावं भेटाय, थोडं पाणी पाजा, पुतण्याला रमैया, तारा डोंगर गाजे, लाडक्या तात्याच्या जीवार, बाळा धावत पाय, आलं तात्याच्या दार, अरे तात्या तात्या असा निघालो सांग, जरा सांगावर ताल, तात्या लागले बोला, भेव नको माझ्या, काय पुतण्या सांगू, केलं रे तुझ्या, नारी तासा, कोटी बसेल ताना, तुला वाढल गोड, आम्ही निघालो यश, देवा तेर पोरा, तुझ्या कोणाच बाळा धरो नामा, चाल सर्गाला एवढा इलाज मारा, रामा तार जावा, आपण गेले कैला, देवाच्या बाजूला.
वायाला हो मरायालाजी अगोबला हो पावालाजी बारालाजी कायाला रे पाजायाला हो म्यावटेजी अरे पटेजी काटे हो बाळाट हो द्यावालाजी त्या माझ्याजी ऐसा गुण हो मत मान हो बोलायला हो म्यापालाजी तुलाजी ध्यानालाजी सांभाळे सारे बाळजी गुहा कोलाजी तरी कला हो वलाजी चालना हो बांधो न हो घेऊ न हो माझा नायाजी गावाच्या हो कैलासामाले त्यासमला हरी
अहो भैरव भवानी देवीच्या नावाने
धर्म पावला हो पावला हो कोणी केलाजी एवढा आरेची त्यावराजी काटावला हो अबाडाला हो देवीला हो अजानीला हो त्या नावाला हो देवाला हो गावाला हो त्या नावाला हो त्या बावाला हो नावाला गे तुलाजी त्या तुलाजी मुलाराला गे वाक्यालाजी मागिला गे रामदेव त्या नावाने गे त्या बावाला हो गे देवीला हो गावाला हो गावाने गे आलोक्यालाजी नावाने गे जाईला गे जाईला गे वाईला गे जाईला गे वातुला हो तुला गे अंबाला हो बाईला गे हवलानीला हो वाणीला हो हे तुलाजी जोबाला हो वातालाजी पावला हो त्या नावाला गे पावला हो वादिलाजी
झाला धर्म भाव, एवढा धर्म कोणी आहे, वर्षा नर देवा, देव बसले वाट्या, आई बसले पाटा, आठव भक्ताला पाय, भैरे भवानी दे, यावो गावच्या पांडा, माझी भावाच्या नाव, दान वरदान दे, याला बोलवले गा, त्यांची आईच्या नाव, कोंडल करणीला पाव, चाल बाईच्या नाव, मारा गावच्या गेला, उरलं त्यारे मायच्या, आरवलीत केला, मार्जन त्यारे चव्हाण, धामापूरच्या नवसार, कुंभारखानी गावा, भनार करणीच्या नाव, तळे करणीला पाव, आई वाघजाई दे, याला आंबेल गाव, यशवंतीच्या नाव, संगमेश्वर तालुका, जात मातच्या नाव, लोवल्यामध्ये निला, कुसुम चार जुया, नांदच्या व सुखार, देवरूपात सोडला, पाट गावा सोमवार, फुलामध्ये कणसे, आंबोमध्ये काया, वाशी रे गावडा, निळ्या रे वरडा, तुळसंच्या रे भवान, मटारी रे भैर्या, रेड्यावर मसवा, किल्ल्यावर भगवा, प्रकाश भक्तांना ठा, एवढ्या देवांच्या नाव, पैसे देवाला पाव, असे वाद दुवा, दुवा घडू भक्ता टोला हरी.
दिवस इंदान दाखव अर्धे प्रजा सांभाळ कर. पक्या मामाचा जोडा आपला जन्मावरा, आयुपंचा जोडा जन्मावरा, कोण करा गोवांच्या जोड्या गुलाबाच्या फुलाचा देतोय अंगारा खरंच काटा नारू नाही टाटे सबरसा जमा खोकला जीवाची किलमिशी दूर कर आणि वर्षाचे दिवस आनंदात दाखव ग बाय भवानी सांभाळ कर.